दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. पनवेल महापालिका हद्दीतील कामोठे येथे बारावीच्या उत्तरपत्रिका सापडल्याने खळबळ उडाली आहे. ही बाब मनसेच्या महिला जिल्हाध्यक्ष अदिती सोनार आणि जिल्हा सचिव स्नेहल बागल आणि पनवेल महानगर अध्यक्ष स्वरूपा सुर्वे यांनी कामोठे पोलीस ठाण्याच्या निदर्शनास आणून दिली आहे. सकाळी काही कामासाठी स्नेहल बागल कामोठे बस स्टॉप जवळ आल्या असता एक उत्तरपत्रिका त्यांच्या पायाजवळ उडत आली. कुतूहल म्हणून त्यांनी ती पाहिली असता ती बारावीची उत्तरपत्रिका असल्याचे लक्षात आले. 28 फेब्रुवारी रोजी बारावीचा बुक किपिंगचा पेपर झाला होता. त्याच्या या उत्तरपत्रिका आहेत. कामोठे बस स्टॉपच्या मागे झाडात उत्तरपत्रिकांचा एक गट्टा सापडला आहे. त्यातील काही पेपर फाडलेले आहेत. येथील एका जेसीबी चालकाने काही मुलांना पेपर टाकताना पाहिले होते, अशी माहिती अदिती सोनार यांनी दिली. कळंबोलीतील एका शिक्षकाकडे या उत्तरपत्रिका तपासायला आल्या होत्या. त्या शिक्षकाने बुधवार दिनांक 5 मार्च रोजी कामोठे पोलीस ठाण्यात उत्तरपत्रिकेचा एक गट्टा हरवल्याचे सांगितले होते. तसेच कुणी उत्तरपत्रिका घेऊन आल्यास आपल्याला कळवा असेही सांगितले होते. कामोठेमध्ये सापडलेल्या उत्तरपत्रिका पाहण्यासाठी तसेच या संदर्भात पुढील कार्यवाही करण्यासाठी बारावी बोर्डाचे काही कामोठे पोलिसांची भेट घेणार असल्याची माहिती मिळत आहे.
सकाळी माझ्या सहकारी स्नेहल बागल त्यांच्या कामानिमित्त इथून जात होत्या. त्यांना त्यांच्या मैत्रिणीने कॉल केला होता की असे असे एक पिशवी सापडली आहे, त्याच्यामध्ये पेपर असल्याचं शक्यता आहे. तिने तात्काळ मला, आमच्या स्वरूपा सुर्वे यांना कॉल केला. आम्ही घटनास्थळी पोहोचलो. आम्ही सगळे पेपर ताब्यात घेतले. बुक किपिंग या वर्षीचे 28 फेब्रुवारी रोजी जो पेपर झालेला आहे त्या वर्षाचे पेपर आहेत. अजूनपर्यंत कुठल्या कॉलेजचे आहेत आणि काय ते लक्षात नाही आलंय, परंतु ज्यांचे आहेत ह्या स्वरूपा सुर्वेंनी बोर्डामध्ये कॉल करून त्या शिक्षक असल्यामुळे तिथून त्यांनी त्यांची सूत्र हलवली आणि तेव्हा आम्हाला लक्षात आलं की कुठल्या शिक्षकाचे आहेत. आता पोलीस स्टेशनमध्ये ज्या बिडवे मॅडम आहेत कामोठा पोलीस स्टेशनमध्ये, तिथे संपर्क साधला आम्ही. आम्ही जाऊन त्यांना सगळे पेपर हातात दिलेले आहेत. पेपर सगळे सुखरूप आहेत. आता त्या शिक्षकांना बोलवलंय, शिक्षण अधिकाऱ्यांना बोलवलंय. शिक्षण अधिकारी आणि ते शिक्षक ज्यांनी पेपर तपासायला घेतले होते त्यांच्याशी बसून डिस्कस करून पुढील तपास मॅडम करणार आहेत. घटनास्थळी सुद्धा आम्ही परत एकदा त्यांच्यासोबत येऊन गेलोय. अजून कुठलेही वेगळे पेपर नाही, पूर्णच्या पूर्ण बंच सापडलेला आहे. त्यामुळे शिक्षकांनी थोडंसं लक्षात ठेवावं, अशा परत घटना होऊ नये असं आम्हाला वाटतं, जेणेकरून पालक आणि मुलं दोघंही घाबरून जातील. सद्यस्थिती नॉर्मल आहे.
पेपर व्यवस्थित आहेत, त्यामुळे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी दोघांनीही घाबरून जाऊ नये.
आमच्या कॉलेजमधून शिक्षक मॉडरेटरकडे जात होते पेपर देण्यासाठी, 25चा गट्टा देण्यासाठी, आणि ते थोडंसं म्हणजे गाडी हे झाल्यामुळे गाडीवरून पडले, तर त्यांच्या लक्षात आलं नाही. पण ते काही कालावधीमध्ये एका सुज्ञान पालकांनी आणून पोलीस स्टेशनला जमा केले आणि पोलीस स्टेशनमधून आम्ही आता आलेलो आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि ते पेपर चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. त्याचं काही कुठल्याही पालकांनी किंवा कोणत्याही नागरिकांनी त्याचं टेन्शन घेऊ नका. पेपर एकदम व्यवस्थित आहेत बारावीचे आणि ते सगळे व्यवस्थित मिळालेले आहेत आणि ते आता आम्हाला सुपूर्त करत आहे. 25 पेपर होते, 25 पेपर, 25च्या 25 पेपर मिळालेले आहेत.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.